मित्रांनो नमस्कार, आणखी एक नवीन क्राईम स्टोरी आणले. ही क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्याला बिहारमध्ये जावं लागेल. बिहारमध्ये वैशाली जिल्हा आहे, तिथे ही घटना घडलेली आहे. तिथं नेमकं घडलंय तरी काय आपण जाणून घेऊया. चला तर, बिहार पटना इथं वैशाली जिल्हा आहे, इथे एक घटना घडलेली आहे. अतिशय क्रूरपणे ही घटना आहे की तुम्ही विश्वास करणार नाही. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगायला सुरुवात करतो. दोन हजार तेवीस किंवा बावीस मध्ये नेहा नावाची मुलीने एका विकास नावाच्या पोरावर प्रेमविवाह केला होता. ते प्रेमविवाह आपल्या आईच्या विरोधात म्हणजे आपल्या घरच्यांच्या विरोधात जाऊन एकमेकांनी विवाह केला होता. म्हणजे विकासचे देखील आईवडील मान्य करत नव्हते या लग्नाला आणि पुरीचे देखील आईवडील हे मान्य करत नव्हते ह्या लग्नाला. म्हणून दोघांनी आपल्या मर्जीनुसार लग्न केलं आणि दोघं पण आपल्या एकमेकांचे वेगळ्या भाड्याच्या खोलीमध्ये जाऊन राहू लागले आणि सुखाचा संसार चालू झाला. पण ह्या सुखाच्या संसाराला लवकरात लवकर नजर लागणार होती, कारण तुम्ही विश्वास देखील करणार नाही अशी घटना घडली गेली. आता नेहा ही सात महिन्याची किंवा आठ महिन्याची गरोदर असेल. तिथंच तिच्या आईला हे कळल्याच्या नंतर तिच्या आईने तू इकडे ये, मी तुझा सांभाळ करते, तुझी डिलिव्हरी इथं झाल्याच्या नंतर तू तू तुझ्या बाळाला घेऊन तिकडं निघून जा असं म्हणत होती. तिला प्रेमाने बोलत होती. असं बोलल्याच्या नंतर माझी आई सगळ्या विसरून गेलेली आहे आणि आईचं प्रेम असंच असतं असं लोकांना वाटलं होतं, असं तिला वाटलं होतं. पण तिथं काय गेल्याच्या नंतर भलतंच काहीतरी घडत, तिला काय अशी काही जाणीव आली नाही. त्यानंतर हे कळल्याच्या नंतर तिने विकासाला सांगितलं, माझ्या आईने मला फोन केलता, माझी आठवण काढली, तिने माझी विचारपूस केली आणि ती अशी म्हणली की तुझी डिलिव्हरी इकडंच कर, मी तुझा सांभाळ करते. असं म्हणल्याच्या नंतर विकास हा तयार झाला आणि तो देखील आनंद झाला की एक साईडचा राग कमी झालेला आहे, फक्त माझ्या आई वडिलांचा राग कमी झाल्याच्या नंतर आपण आता एकदम फ्री आणि सुखाने नांदायला तयार झालो, आपल्या आपल्या घरी आपल्या एकमेकाचं कुटुंब एकत्र होईल असं तो म्हणत होता. पण नियतीला वेगळंच काहीतरी मान्य होतं. ते तिथे निघून गेले, म्हणजे पटनाच्या तिकडं ते लोक आपल्या आईच्या म्हणजे नेहाच्या घरी गेले. नेहाच्या घरी गेल्याच्या नंतर त्यांची आईने तिचं विचारपूस केली. नेहाचे वडील, नेहाचा मेवणा, मेवणी मेवणी सगळे सगळे नातेवाईक आल्याच्या नंतर त्यांचं खाणं पिणं सगळं झाल्याच्या नंतर दोन दिवस झाल्याच्या नंतर असेच दुपारची वेळ होती, ते निवांत गप निवांत गप्पा मारत अंगणात बसले होते. तेवढ्यातच नेहाच्या आईने म्हणजे विकासच्या सासूने मागणे येऊन त्याच्या अंगावर पेट्रोल किंवा राखल टाकलं आणि त्याला माचीसने कोरून विकासच्या शर्टाला आग लागली आणि तो वाचवण्यासाठी इकडे तिकडं लोळू लागला. तेवढ्यातच तो स्वतःच आग मिटवायचा प्रयत्न करत असताना मातीमध्ये लोळत होता, पण सासूने येऊन त्याच्या अंगावर रॉकेल ओतवायचं काम केलं आणि आग आणखी पेटली. विकास हा पंच्याहत्तर टक्के जळला गेलेला आहे. ही घटना अतिशय वेदनादायक आहे. त्यानंतर तो कसा बसा तर आपल्या धैर्याने त्यांनी कशी बशी आग मिटवली, पण सासू त्याच्यावर पण सासू त्याच्या अंगावर पेट्रोल किंवा राखळ टाकायचं काम करत होती. त्याची मुलगी नेहा हे अडवत होती.
पण हे काय तिला काय जमलं नाही, कारण तिच्या पोटामध्ये मुलगा होतं. तेव्हा सासरा, मेवणा, मेवणी हे घरामध्ये नव्हते, ते दोघं अंगणात बसले होते. तेव्हा त्यांचे गप्पा मारताना ते पाठीमागणे असा कार्यक्रम केलेला आहे. अर्ध जळल्याच्या नंतर त्याने कसं बसं आपल्याला वाचवलं, पण त्याच्या अंगामध्ये आता जीव राहिलेला नाही. तेवढ्याच घटनास्थळी लोक जमा झाले. लोक जमा झाल्याच्या नंतर ते दृश्य पाहिलं. दृश्य पाहिल्याच्या नंतर त्यांच्या पायाखालची जमीन गेली की हे घडले तरी काय. ह्या बाईने ह्या बाईने आपल्या जावयाबरोबर असं काय केलं, प्रेमाने घरामध्ये बोलवलं, खाणं पिणं चारलं आणि अचानक हिच्या मनामध्ये असं झालं तरी काय. पण ती बाई नंतर शांत झाली नाही. तिने आपल्या पोरीला हाणायला सुरुवात केली, त्यानंतर जावेवर थुकायला सुरुवात केली, नंतर शिव्या गाळ्या सुरू झाल्या. त्यावेळेस लोकांना जरा काही लोक तिथे शाणे होते, त्यांनी डायरेक्ट पोलिसांना फोन न करता हॉस्पिटलला फोन केले आणि घडलेली सगळी माहिती सांगितली. घडलेली माहिती कळल्याच्या नंतर हॉस्पिटलवाल्यांना त्यांनी एकच शब्द म्हणलं की पै सगळ्यात पहिलं तुम्ही पोलिसांना फोन करा, नंतर आम्ही येतो. असं म्हणल्याच्या नंतर पोलिसांना सगळी घटना सांगितली. घटनास्थळी पटकन एक पोलीसवाला आला आणि सगळी घटनेचा पंचनामा केल्याच्या नंतर त्याला लवकरच कळलं की ह्याचा उपचार झाला नाही तर ह्याचा जीव जाऊ शकतो. आणि त्यांनी एमर्जन्सी हॉस्पिटलला सांगितलं की ॲम्ब्युलन्स पाठवा, नाहीतर एकाचा मृत्यू होईल. म्हणून त्यांनी पटकन ॲम्ब्युलन्स पाठवायला सांगितली आणि पटकन ॲम्ब्युलन्स आली सुद्धा आणि त्या विकासचा जीव वाचला गेलेला आहे का नाही हे सांगण्यात आलेलं नाही. जीवन आणि मृत्यूच्या जागेवर झुंजत आहे तेवढं मात्र नक्की. तो पंच्याहत्तर टक्के जळला गेलेला आहे आणि त्याची शारीरिक प्रकृती खूप गंभीर आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचा उपचार चालू आहे, पण त्यानंतर त्याचा जीव वाचवण्यामध्ये त्याला हॉस्पिटलला पाठवल्याच्या नंतर त्या घटनेचा पंचनामा केला आणि इन्क्वायरी कमिशन चालू झाली. पोलिसांनी सासूला उचललं आणि तिला विचारलं की हे सगळं काय प्रकार आहे आणि असं तू काय केलं. त्यावेळी सांगितलं की माझी मुलगी गोरी आहे आणि माझा माझा जावई काळा आहे, तो मला आवडत नव्हता, त्याचं लग्न झालं होतं, मला त्याचं तोंड देखील आवडत नाही अशी ती म्हणत होती. आणि त्याशिवाय ती म्हणत होती की माझ्या पोरीने माझ्या परवानगीशिवाय लग्न केलं आणि हे मला काही मान्य नव्हतं आणि तो मुलगा मला आवडतच नाही, मुळामध्ये त्याचं तोंड देखील आवडत नाही, तो किती काळा आहे असे ती म्हणत होती. त्याचनंतर म्हणजे आणखी काही धागे दोरावे मिळतात का हे ही चौकशी करायला सांगितली. दबावटी प्रश्न विचारायला सुरुवात केली, पण ती एकच म्हणत होती, हा विकास म्हणजे हा नालायक माणूस जगता कामा नये, ह्याला मारायलाच पाहिजे असं तो म्हणत होता. त्याच नंतर ही घटनेची माहिती सासरा सासऱ्याला म्हणजे नेहाच्या वडिलांना, भावाला आणि बहिणीला कळल्याच्या नंतर ते पोलीस स्टेशनात आले. पोलीस स्टेशनामध्ये आल्याच्या नंतर नेहा तिला वाटलं की आता माझे आता माझे वडील आणि भाऊ बहीण माझ्या आईला फटकवतील आणि सांगतील जे झालेले ते चुकीचं आहे आणि ते केलेले ते नीट नाहीये. पण तिच्या पायाखालची जमीन सरकती नेहाची की तिथं गेल्याच्या नंतर त्या नेहाच्या बापानी आणि भावानी एक धक्कादायक गोष्ट बोलली. ते म्हणले की जे झालेले ते बरोबर आहे आणि तो तो ह्याच लायकीचा आहे आणि त्याला मेलं पाहिजे. असं ऐकल्याच्या नंतर नेहाच्या पायाखालची जमीन सरकती आणि नेहा तिथं पोलीस स्टेशनच्या साईडला एका खुर्चीवर बसली होती. हे ऐकल्याच्या नंतर ती ढसाढसा रडत होती. तुम्ही विचार करा, अशा परिस्थिती अशा परिस्थितीमध्ये तिचा नवरा अर्धा जाळला गेलेला आहे, ती पोलीस स्टेशनामध्ये बसलेली आहे, तिचा बाप, तिची आई ती अशा बोलतात तर त्या मुलीवर काय परिणाम होत असेल हा विचार करायची गोष्ट आहे. तर मित्रांनो, आता हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलेलं आहे. पोलीस त्या नेहाला न्याय मिळवून देईन का हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे माझ्यासाठी. ही नुसतीच नुसतीच ताजा खबर आहे. आणखी काही धागे दुरावे मला मिळले तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. पण मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि कशी नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सांगा की बायको जर गोरी असली आणि नवरा जर काळा असला तर ह्याच्यामध्ये काय फरक आहे. मित्रांनो, निसर्गाने जे दिलेलं आहे त्याला ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि प्रेम हे आंधळं असतं असं म्हणतात. प्रेमामध्ये माणुसकी बघितली पाहिजे, माणूस किती चांगला आहे बघितलं पाहिजे आणि तो किती कमवतोय, काय करतोय, त्याचं रंगरूप काय हे बघितलं नाही पाहिजे. म्हणजे प्रेमामध्ये माणसं जेव्हा पडतात तेव्हा काय बघतात आणि काय नाही हे मी जास्त मला माहिती नाही, कारण मी प्रेम नाही केलेलं. ज्यांनी हे प्रेम केलेलं आहे आणि त्याची लव लव्ह स्टोरी सक्सेसफुल आहे त्यांनी कमेंट करावं की त्यांची लव्ह स्टोरी सक्सेसफुल आहे तर त्यांची हिस्ट्री म्हणजे त्यांच्यावर किती अडथळे आले आणि कोणी त्यांचा मार्ग अडवण्याचा प्रयत्न केला हे नक्की मात्र सांगा. मित्रांनो, ही क्राईम स्टोरी इथपर्यंत होती. तुम्हाला क्राईम स्टोरी कशी वाटली आणि कशी नाही नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी पुन्हा भेटायला येईन. नमस्कार.